मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दिवाळीच्या प्रकाशाच्या पर्वाचे 6 अध्याय या खास सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण लक्ष्मीपूजनाच्या माध्यमातून आर्थिक व्यवस्थेचे महत्त्व समजून घेतले, पण दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजेच पाडवा हा एक असा खास दिवस आहे जो एकाच वेळी तीन वेगळ्या कथा सांगतो. हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा, उदार राजाच्या कथेचा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ वेळेचा साक्षीदार आहे. पती पत्नी एकमेकांना का ओवाळतात? राजा बळीच्या पूजेमागे कोणता मोठा संदेश दडलेला आहे? आणि हा दिवस तुमच्या नवीन कामासाठी 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त का मानला जातो? आज आपण ह्याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. बलिप्रतिपदा या वर्षी बुधवारी 22 ऑक्टोबरला असून पाडव्याचा शुभ मुहूर्त सकाळी 6:25 पासून सुरू होणार आहे. बलिप्रतिपदा हा दिवस कार्तिक महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला येतो. या दिवशी तीन प्रमुख घटना घडल्या होत्या. भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन उदार आणि दानी राजा बळीकडे दान मागितले. राजा बळीने वामनाला 3 पावले जमीन देण्याचे वचन दिले. वामनाने विराट रूप धारण करून पहिल्या 2 पावलांमध्येच पृथ्वी आणि स्वर्ग व्यापला. तिसरे पाऊल ठेवण्यासाठी जागा शिल्लक नव्हती. तेव्हा राजा बळीने आपले मस्तक पुढे केले. राजा बळीच्या या महान उदारतेमुळे विष्णूंनी त्याला पाताळात राज्य दिले आणि त्याला वरदान दिले की तो वर्षातून एकदा पृथ्वीवर येईल. याच राजा बळीच्या पृथ्वीवरील आगमनाचे प्रतीक म्हणून या दिवशी त्याची पूजा केली जाते. तर उत्तर भारतातील गोवर्धन पूजा कशी असते ते जाणून घेऊया. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने इंद्रदेवाचा अहंकार मोडून गोवर्धन पर्वत उचलून गावकरी आणि पशूंचे रक्षण केले होते. महाराष्ट्रात हा दिवस पती पत्नीच्या अतूट प्रेमाचा सण म्हणून साजरा होतो. पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते, म्हणजेच त्याच्याबद्दलचे प्रेम आणि दीर्घ आयुष्याची कामना व्यक्त करते. या बदल्यात पती तिला ओवाळणी देतो आणि तिच्या संरक्षणाचे वचन देतो. पाडवा हे नात्यांमधील प्रेम, आदर आणि वचनबद्धता दर्शवतो. राजा बळीची कथा आपल्याला शिकवते की आयुष्यात उदारता आणि त्याग यांचे महत्त्व किती मोठे आहे ते. राजा बळीने आपले सर्वस्व दान करूनही त्याला विष्णूकडून चिरंजीवित्व प्राप्त झाले. याचा अर्थ तुम्ही जे इतरांना द्याल ते तुम्हाला अनेक पटींनी परत मिळेल. पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. याचा अर्थ हा दिवस कोणत्याही नवीन कामाची, व्यवसायाची किंवा व्यापाऱ्यांसाठी नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो.
कोणतीही चांगली गोष्ट सुरू करायला या दिवसासारखा दुसरा चांगला दिवसच नाही. हा सण आजही आपल्याला यशस्वी जीवनासाठी महत्त्वाचे धडे देतो. पहिले म्हणजे नात्यांमध्ये गुंतवणूक. पाडवा आपल्याला आठवण करून देतो की तुमच्या नात्यामध्ये एकमेकांना वेळ देणे आणि आदर देणे हीच तुमच्या आयुष्यातील खरी आनंदाची गुंतवणूक आहे. दुसरं म्हणजे अहंकार सोडून देणे. राजा बळीने आपले मस्तक वामनाच्या चरणांवर ठेवले. याचा अर्थ आपल्याला जीवनात यश मिळवण्यासाठी अहंकार बाजूला ठेवून नम्रता आणि उदारता स्वीकारणे आवश्यक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे नव्याची सुरुवात. हा शुभमुहूर्त आपल्याला सांगतो की जुन्या नकारात्मक सवयी सोडून आजपासूनच एक नवी आणि चांगली सवय सुरू करा. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केलेले संकल्प नेहमीच पूर्ण होतात. तर मैत्रिणींनो, ह्या पाडव्याला तुम्ही तुमच्या नात्यामध्ये आणि आयुष्यात उदारतेची कोणती नवी सुरुवात करणार आहात आणि तुमच्या पतीला ओवाळताना मनात कोणता खास संकल्प करणार आहात? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण भाऊबीज ह्या सणाचे महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या प्रेमाचे नाते जाणून घेणार आहोत. शुभ पाडवा.